वहिनी, ही काही भांडी स्वच्छ कर. सोनालीची नणंदने अंशूने आणखी भांडी आणली आणि सिंकमध्ये ठेवली आणि तिच्याकडे रागाच्या नजरेने पाहत निघून गेली. सोनाली खूप रागावली होती. ती तिच्या नणंदेकडे पार्टीसाठी आली होती, पण नंतर तिला कळले की तिला स्वतः जेवण बनवावे लागेल, कारण तिची नणंद अंशूने स्वयंपाकाचा खर्च वाचवण्यासाठी स्वयंपाकाचे काम तिच्या वहिनी सोनालीकडे सोपवले होते. घरी मोलकरीण भांडी धुत होती आणि सोनाली भरपूर भाज्या कापत होती आणि जेवण बनवत होती. घरी टोमणे मारणारी सासू सर्वांसमोर म्हणत होती की माझी सून लाखात एक आहे. आता तुम्ही पहा ती काही वेळातच कशी छान जेवण बनवते. अरे, एकदा तिने घरी 100 लोकांसाठी मेजवानी दिली होती. आज इथे फक्त 50 लोक आहेत. सोनालीला वाटत होते की ही प्रशंसा आहे जेणेकरून सोनाली आनंदाने सर्व काम करेल म्हणून केली जात आहे, पण प्रत्येक व्यक्ती त्याच्या शारीरिक क्षमतेनुसार काम करते आणि जर ती एकटीच सर्व काम करते तर ती थकून जाते. पण तिला माहीत होते की जर तिने नकार दिला तर अपमानाचा दोष तिच्यावरही येईल. घरी काम चोरीचा आरोप करणारी सासू आता तिची खूप प्रशंसा करत होती. मग अंशूची सासू आली आणि सोनालीला म्हणाली की सुनबाई तुझ्याबद्दल खूप प्रशंसा ऐकत आहे, आज तू ते सिद्धही कर. सोनाली मनात विचार करू लागली की तू तुझ्या सुनेची ही परीक्षा का घेत नाहीस? मनात रागाने जळत असलेली सोनाली जेवण बनवण्यात व्यस्त होती. अंशूने तिच्या नवऱ्याच्या प्रमोशनसाठी पार्टी दिली होती आणि स्वयंपाकी नकार देत असल्याचे वेळेवर सांगितले होते, पण सत्य हे होते की तिला सोनालीने सर्व काम करावे असे वाटत होते. अंशूची मामी सासू आली आणि सोनालीला मदत करू लागली आणि म्हणाली, बेटा, तूही तुझ्या नणंदेच्या घरी आहेस आणि मीही माझ्या नणंदेच्या घरी आहे. मी अशा अनेक चाचण्या दिल्या आहेत, पण आजपर्यंत मी उत्तीर्ण होऊ शकले नाही. आजपर्यंत मी खूप गोष्टी ऐकत आहे. आज मला वाटते की मी ते करायला नको होते, पण आज जेव्हा मी तुला एकटे काम करताना पाहिले तेव्हा मला माझी कहाणी आठवली आणि तुला मदत करण्यापासून स्वतःला रोखू शकले नाही. सोनालीने अंशूच्या मामी सासूच्या डोळ्यात अश्रू पाहिले आणि तिचे हृदय भावनेने भरले. सर्व जेवण शिजले तेव्हा अंशूने ते बाहेर टेबलावर ठेवले आणि सोनाली तिचा चेहरा स्वच्छ करण्यासाठी खोलीत गेली, कारण आतापर्यंत ती घामाने भिजली होती. तिच्या सासूने तिला पाहताच ती म्हणाली, अरे, तू किती काम केले आहेस हे दाखवण्याची गरज नाही. प्रत्येक वहिनी तिच्या नणंदेच्या घरी काम करते. सोनालीला राग आला की आता घाम पुसण्यासही बंदी घातली जात आहे. जेव्हा सर्वांनी जेवण केले तेव्हा सोनालीचे खूप कौतुक झाले. मग तिच्या सासूबाई म्हणाल्या, सुनबाई, बघ तू किती मेहनत केली आहेस, आता तुलाही कौतुक मिळत आहे. सोनाली हलकेच हसली. रात्री सर्वजण परत आले तेव्हा सोनाली तिच्या नवऱ्याला एकांतात म्हणाली, तुझी बहीण मला प्रत्येक वेळी वापरते, पण मी आता ते होऊ देणार नाही. शेवटी मी देखील एक स्त्री आहे आणि मलाही कंटाळा येतो. तिचा नवरा अश्विन रागात म्हणाला, तू अस कोणत महान कृत्य केलंस की तुला शिव्या देत आहेत?
तू नुकतेच जेवण बनवले आहे, कोणीही ते शिजवू शकते. यावर सोनाली रागावली आणि रागात म्हणाली, तिने इतक्या लोकांसमोर काहीही सांगितले नाही, पण एकट्या 50 लोकांसाठी जेवण बनवणे सोपे आहे का? दीदीच्या मामी सासूने मला थोडी मदत केली, नाहीतर माझी अवस्था आणखी वाईट झाली असती आणि मलाही पार्टी एन्जॉय करावीशी वाटते, पण तुझी बहीण, माझ्या नणंदेने मला स्वयंपाकी बनवले आहे. जेवण खाल्ल्यानंतर तुझ्या बहिणीने खोटी स्तुतीही केली नाही. यावरून ती माझ्याकडून कशाचा बदला घेत आहे हे दिसून येते. अश्विन रागात म्हणाला, अरे तू काहीतरी केलेच असेल, काहीही न करता कोणी बदला घेते का? आणि लक्षपूर्वक ऐक, माझ्या बहिणीच्या घरी आरामात बसण्याची गरज नाही. सुनेला कुठेतरी जाऊन काम करावे लागते, तू अनोखी नाहीस. आता सोनाली आणखी रागावली. अरे तुझी बहीण ही एक सून आहे, तिने तिच्या घराचे काम सांभाळायला हवे होते. सासू बाहेरून रागावून आली आणि म्हणाली, तू एवढं छोटं काम केलं आहेस, आमच्यावर उपकार केले आहेस का? तुझ्या आईवडिलांनी तुला एवढं त्रास निर्माण करायला शिकवलं आहे का? आणि अश्विन, तू काय उभा राहून पाहत आहेस? तू आत्ताच तिची चामडी का काढत नाहीस? अश्विनच्या आईने आगीत तेल ओतले आणि अश्विनने लगेच सोनालीवर हात उचलून त्याचा राग शांत करायला सुरुवात केली. जणू काही सोनालीला मारहाण करून सासूचे मन थोडे शांत होत होते आणि ती मागून म्हणत होती, काहीही केलं तरी तिला डोंगरावरून खाली यावं लागेल. तिला वाटत होतं की ती एवढं बोलून आम्हाला दाबून टाकेल. सोनालीला मारहाण करून अश्विन बाहेर गेला आणि सासू म्हणू लागली, बेटा, त्या खोलीत जाण्याची गरज नाही, तू माझ्या खोलीत झोप. आता सांग, जर आंचच्या घरी कळलं की आमच्या सुनेनं घरी येऊन काम केल्यामुळे गोंधळ घातला आहे, तर सगळे काय विचार करतील? दुसरीकडे सोनाली बेडवर बसून रडत होती. तिचे कपडे विस्कटलेले होते आणि तिचे केसही विस्कटलेले होते. रागामुळे अश्विनने तिला मारहाण केली होती, पण अश्विनला त्याच्या कृत्याचा पश्चात्ताप नव्हता. त्याने सोनालीला धमकी दिली, सावधान, भविष्यात असे कधी बोललीस तर घटस्फोटाचे नाव ऐकले असेल आणि ते तुला दिसेलही. बिचारी सोनालीला वाटू लागले की तिची नणंद नेहमीच तिचा वापर करत आली आहे आणि आजही तिचा वापर केला जात आहे. पण तिच्यासोबत असे वारंवार घडण्यापासून रोखणारे कोणी नाही. तिचा स्वतःचा नवरा तिला असे करायला लावतो. बिचारी मुलगी रडत रडत बेडवर कधी झोपली हे तिला कळलेच नाही. सकाळी तिचा नवरा त्याच्या आईच्या खोलीत झोपला आहे हे पाहून तिला आणखी राग आला. ती स्वतः रागाने परत गेली. सासूबाई आल्या आणि तिने पाहिले तेव्हा तिने तिला जोरात हलवले आणि तिला उठवले. महाराणी, अजून सकाळ झाली नाही, हे तुझ्या वडिलांचे घर नाही आहे.
समजून घे, उठ आणि चहा बनव. सोनालीने तिच्या सासूबाईंकडे रागाने पाहिले आणि म्हणाली, तुम्ही माझ्यावर आळशी असल्याचा आरोप करत आहात आणि मी पण सगळं काम करत आहे. आता मी कामावरून सुट्टी घेतली तर बरं होईल. तुम्ही चहा बनवा आणि मला पण द्या. असं म्हणत सोनाली पुन्हा झोपली तेव्हा तिच्या सासूबाई संतापल्या. ती तिच्या मुलाकडे गेली जो अजूनही झोपलेला होता. अरे अश्विन, बघ त्या महाराणीकडे, तिचा अहंकार अजूनही गेला नाही. ती म्हणत आहे की तू ते स्वतः बनवू शकतेस आणि मलाही देऊ शकतेस. अश्विन रागाने उठला आणि जाऊन सोनालीचा पाय ओढला आणि तिला जमिनीवर पाडले. या अचानक झालेल्या हल्ल्याने सोनाली घाबरली आणि तिने लगेच अश्विनला समोर उभे असलेले पाहिले. अश्विनला पाहताच ती म्हणाली की हा काय असभ्यपणा आहे, तुला हृदय नाही का की तुम्ही सर्वजण दगडाच्या हृदयाचे आहात? अश्विनने तिचा हात धरला आणि जबरदस्तीने तिला ओढले आणि तिला उभे केले आणि म्हणाला, हे घर माझे आणि माझ्या आईचे आहे. आम्ही जे काही बोलतो ते इथेच होते. शांतपणे जा आणि काम सांभाळ आणि आईला चहा दे. कोणालाही अहंकार दाखवण्याची गरज नाही. तुला समजले का? सोनालीला खूप काही सांगायचे होते पण ती त्यावेळी गप्प झाली आणि स्वयंपाकघरात गेली आणि चहा बनवू लागली. सासू आली आणि म्हणाली, झाले, जर तुला माहीत आहे की तुला ते करायचे आहे, मग तू इतके राग का काढतेस? हे ऐकून सोनालीने स्वतःवर नियंत्रण ठेवले. नाश्त्याच्या वेळी तिच्या सासूबाई म्हणाल्या, आचल काही दिवसांसाठी येत आहे, कारण जावई काही दिवसांसाठी त्याच्या आईसोबत त्याच्या गावी जाणार आहे. हे ऐकून सोनालीला वाटू लागले की कालपर्यंत सगळं ठीक होतं, मग आज अचानक ते गावी का जाऊ लागले? पण सोनालीला कोणत्याही अडचणीत पडायचे नव्हते, म्हणून ती स्वतःशीच राहिली. आचल संध्याकाळी घरी आली आणि आल्यावर ती तिच्या आईला म्हणाली, आई, मी अखिलला स्पष्टपणे सांगितले की त्याच्या आईला आता गावात सोड, कारण मी तिची हुकुमशाही इथे सहन करू शकत नाही. तिला फक्त या पार्टीसाठी बोलावले होते, पण ती जायला तयार नव्हती आणि तुला माहिती आहे, ती मला दिवसभर नोकरासारखे काम करायला लावत होती. मला गरम पोळ्या बनवाव्या लागत होत्या आणि त्या मला सतत द्याव्या लागत होत्या, नाहीतर अखिल माझ्यावर रागावू लागतो. त्या म्हातारी बाईमुळे आमच्या घरात रोज भांडणे होत असत. ती येण्यापूर्वी अखिल मला घरकामात मदत करायचा, पण त्या म्हातारी बाईने तिचा मुलगा येताच त्याला अडवले आणि रागाने म्हणाली, अरे बेटा, तू घराचा नोकर नाहीस आणि हे बायकांचे काम आहे, पुरुषाचे काम कमावण्याचे आहे. आता आई, तू मला सांग, मी घराचे इतके काम एकटी कशी करू शकते? ती कोणतेही काम करत नाही. हे ऐकून अश्विनची आई लगेच तिच्या मुलीला म्हणाली, हे चुकीचे आहे, माझी मुलगी किती दिवस एकटी इतके काम करणार आहे?
तिने घरी कधीच केले नाही. जावयाने तुझ्या वतीने बोलायला हवे होते. अरे, जर तू थोडे काम केले असतेस तर काय ते वाया गेले असते? माझा जावई लाखात एक आहे, पण तुझी सासू त्याला बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे. हे ऐकून सोनालीला खूप राग आला, कारण सुरुवातीला अश्विन स्वयंपाकघरातून जेवण आणून टेबलावर ठेवायचा, ज्यामुळे सोनालीला थोडी मदत व्हायची. तर सासू लगेच म्हणायची की मला हे सगळं आवडत नाही अश्विन, तुझं घरकाम करण, जर तू काम करणार असशील तर ती काय काम करेल? सुनेला घरी आणून काय उपयोग? त्याचप्रमाणे एकदा अश्विन त्याच्या खोलीत बसून चादरी बदलत होता. त्यावेळी सासूनेही त्याला बोलावून म्हटले की बेटा, मी तुला किती वेळा सांगितले आहे की हे काम तुझे नाही, तू हे का करतोस? अरे, मी या महाराणीला काही बिघडवण्यासाठी आणले आहे का? त्याचप्रमाणे सासू घरात असताना अश्विनवर लक्ष ठेवायची आणि त्याला घरातील कोणतेही काम करू द्यायची नाही. पण जर जावई मुलीला मदत करत असेल तर ती आनंदी असते आणि ती तिच्या सासूबद्दल वाईट बोलत असते. जर तिचा मुलगा घरकाम करत असेल तर ती रागावते आणि जर जावई काम करत असेल तर ती त्याला लाखात एक जावई म्हणते. आई आणि मुलगी दोघेही बसून वाईट बोलत होते आणि सोनाली सगळं ऐकत होती. आचल तिच्या आईला म्हणाली, आई, तुला माहिती आहे माझ्या सासूबाई म्हणत होत्या की माझ्या मुलाला बढती मिळाली आहे, मला साडी हवी आहे, तू सांग, त्याला बढती मिळाली आहे का? पण त्याला अजून पगार मिळालेला नाही ना? या बाईची नेहमीच माझ्या नवऱ्याच्या पैशांवर नजर असते. हे ऐकून सोनालीचे राग खवळले. सासूही तिच्या मुलाची कमाई स्वतःकडे ठेवते आणि मला एक पैसाही माझ्या हातात ठेवू देत नाही. मी खरेदीसाठी पैसे मागितले तर काय होईल? मग परत आल्यावर मला प्रत्येक पैशाचा हिशोब द्यावा लागतो. जर मी बाहेर उसाचा रस प्यायचे तर ती म्हणायची, तू घरी चपात्या खाऊ शकत नाही का? तू माझ्या मुलाचे पैसे बाहेर उसाच्या रसावर खर्च करत आहेस. सासूच्या या दुहेरी स्वभावावर तिला राग आला. शेवटी हा मुलगी आणि सुनेसाठीचा तराजू का नाही? इतक्या वर्षांपासून ती मुलगी आणि आईची हुकुमशाही पाहत होती, पण आज जणू तिची हिंमत कमी होत चालली होती. दरम्यान अश्विन बाजारातून आला आणि म्हणाला, हे घ्या, मी नाश्ता आणला आहे. कारण तू सकाळपासून काहीही शिजवलेले नाहीस आणि मला माझ्या बहिणीसाठी कोणतीही कमतरता सोडायची नाही. बाजारातून कचोरी समोसे खाऊन स्वयंपाकघरात सोनालीला पाहून तो बाहेर येताच आचल त्याला पाहताच म्हणाली, भैया, तुला माहिती आहे का माझी सासू मला मोमोज खाऊ देत नाही. ती म्हणते की त्यात रिफाईंड पीठ असते ज्यामुळे पोट बिघडते. भैया, आज तू मला मोमोज आणून खायला घाल. आचल तिच्या सासूला वाईट बोलत राहिली, त्यामुळे तिच्या मनातला राग वाढत होता. ती बाहेर आली आणि संपूर्ण नाश्ता खाल्ल्यानंतर ती खाली बसली आणि म्हणाली, दीदी, जर तू तुझ्या सासूला इतके वाईट बोलत आहेस तर मला हेही सांग की तुझ्या सासूने तुला काय दिले आहे जे तिला मागण्याचा अधिकार नाही? हे ऐकून आंचलला धक्का बसला आणि ती मोठ्या डोळ्यांनी सोनालीकडे पाहू लागली.
सोनाली म्हणाली, जरी तू तुझ्या सासूला खूप वाईट बोलत आहेस आणि तुझ्या आईनेही मला खूप वाईट बोलले आहे, पण ती सासू तिच्या सुनेकडून किती दडपली जात आहे हे कोणालाही माहिती नाही. मला सांग, तुझी मामीसासू वेगळ्या खोलीत जेवण का बनवते? कारण मी तिच्या खोलीत स्वयंपाकघरातील सर्व सामान पाहिले होते. हे ऐकून सासू स्तब्ध झाली आणि आंचलच्या चेहऱ्याकडे पाहू लागली आणि अश्विनही आंचलच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. तिने लगेच विषय बदलला आणि म्हणाली, अरे, तिला मी बनवलेले जेवण आवडत नाही. तुला माहिती आहे की ती मसाले अजिबात खात नाही, म्हणूनच ती स्वतः स्वयंपाक करते. सोनाली हलकेच हसली आणि म्हणाली की ती काहीतरी वेगळेच बोलत होती. तिने सांगितले की तिला तिच्या सुनेला त्रास द्यायचा नाही, कारण तिची सून बहुतेक वेळा घरी नसते आणि अशा परिस्थितीत जेवणाची समस्या असते आणि ती दररोज बाहेरचे अन्न खाऊ शकत नाही. तर आता तूच सांग, तू घरी जेवण बनवतेस की नाही? हे ऐकून आंचल रागावली आणि म्हणाली, हे विचारणारी तू कोण आहेस? सोनाली गर्जना करत म्हणाली, मी तुझी वहिनी आहे जिच्यासोबत तू तुझ्या सासूला वाईट बोलत होतीस. ही तुझी आई आहे जी माझी सासू आहे. आता मी विचार करत आहे की मी माझ्या सासूसोबतही तसेच करायला सुरुवात करावी जे तू तुझ्या सासूसोबत करतेस. कदाचित मग प्रकरण चांगले समजेल. हे ऐकून सासूचे भान हरपले आणि मग सोनालीने आंचलच्या मामी सासूने सांगितलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या. सोनाली म्हणाली की तिने सर्व काही सांगितले, देव कोणालाही सोडत नाही आणि तू विचार करत आहेस की तू माझ्याशी काहीही करशील, मी तुझा बदला घेऊ शकत नाही, पण देव असा आहे की तुझ्या मामीसासूसोबत जे घडले ते आता तिच्या नणंदेसोबत घडत आहे. तिच्या नणंदेची सून तिला वेळेवर जेवण देत नाही, म्हणूनच तिला वेगळे जेवण बनवावे लागते. तुला तुझ्या आईची खूप काळजी वाटते ना? मी आईसाठी जेवण बनवणे बंद केले तर काय होईल याचा विचार कर. अश्विन हे सर्व काळजीपूर्वक ऐकत होता आणि आता त्याला समजत होते की शेवटी त्याची बहीण किती खोटे बोलते. सासू लगेच रागात म्हणाली, अरे तू माझ्या मुलीच्या मागे का लागली आहेस आणि तू काय म्हणालीस, तू माझे जेवण बनवणे बंद करशील? जर तू असे केलेस तर बघ, मी तुझे हात ठेवणार नाही. सोनाली लगेच तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, मला हे अगदी बरोबर सांगायचे आहे की तुझ्या मुलीच्या सासूने सुनेचे हात का मोडले नाहीत? ती तिच्या सासूसाठी जेवण बनवत नाही. जर तुझी सून तुझ्याशी असे वागली तर तुला कसे वाटेल? तुला वाईट वाटेल ना? अश्विन म्हणाला, सोनाली, तुला बोलण्याची गरज नाही. जे काही चालले आहे ते तिच्या घरात चालले आहे, आम्हाला त्याचा काय संबंध? सोनाली लगेच गरजली आणि म्हणाली, जर आपल्याला काळजी नसेल तर त्यांचे घर आणि आमचे घर वेगळे आहे, तर ती आमच्या घराच्या बाबींमध्ये का ढवळाढवळ करते? जसे तिचा आमच्या घरावर काय अधिकार आहे? आंचलचे ओठ बंद झालेत.
आज सोनालीकडे तिच्या प्रत्येक शब्दाचे उत्तर होते. सोनालीने तिच्या नणंदेकडे पाहिले आणि म्हणाली की तुला तुझ्या आईची खूप काळजी वाटते, तू तिला दिवसातून 10-12 वेळा फोन करून विचारते, तू जेवलीस की नाही, औषध घेतलेस की नाही. आता तुझ्या आईला स्वतःसाठी जेवण एकटेच शिजवावे लागेल. मीही जेवण बनवणार नाही, कारण मी त्यांच्या नजरेत आळशी आहे. आणि तुम्हीही लक्षपूर्वक ऐका. काल तुमच्या घरी तुम्ही माझ्याशी जे काही केले त्याचा बदला मी लवकरच घेणार आहे, कारण मी स्वयंपाकी नाही. पण आता हा विषय थेट पोलीस स्टेशनला जाईल, कारण काल तुमच्या भावाने माझ्याशी जे केले ते घरगुती हिंसाचारात येते. जर मी आत्ताच पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली तर तुमच्या भावाला तुरुंगात जाण्यास काही मिनिटेही लागणार नाहीत. काय अश्विन, मी बरोबर बोलत आहे ना? अश्विनला समजले की आता सोनालीला दाबता येणार नाही आणि आता त्याला त्याच्या बहिणीची चूकही दिसत होती, जी तो आतापर्यंत समजत होता. सोनाली स्पष्टपणे म्हणाली, तुम्ही लोक मुलीला सासूचा अपमान करण्याचे स्वातंत्र्य देता, पण तुम्ही सुनेला इतके दाबता की ती तिच्या बाजूने बोलू शकत नाही. तुमचे काय करावे मला माहिती आहे, पण मी ही शेवटची चेतावणी देत आहे. यानंतर तुरुंगात तुमचे डोळे उघडतील. काल रात्री तू मला दिलेल्या माझ्या जखमा पुरावा म्हणून दाखवण्यासाठी पुरेशा आहेत. जर तुझे काम धमक्यांमुळे झाले तर ठीक आहे. जर तुला मला काठीने मारायचे असेल तर मीही तयार आहे. सासूबाईंनी लगेच तिचा स्वर बदलला आणि म्हणाली, अरे सुनबाई, असं नाहीये, तू खूप चांगली आहेस. आणि अश्विन, तू काल खूप चुकीचं काम केलंस, आता माझ्या सुनेची माफी माग. अश्विन सगळं बोलण्यापूर्वीच सोनाली तिच्या खोलीत गेली आणि अश्विन उठून तिच्या मागे खोलीत गेला. सोनाली, आज तू इतकं बोलल्यानंतर मला माझी चूक कळत आहे, पण तू हातवर करायला नको होतास. आज मला माझ्या बहिणीची चूक दिसत आहे. शक्य असेल तर मला माफ कर, मी वचन देतो, असं पुन्हा होणार नाही. सोनालीनेही सर्वांना शेवटची संधी दिली आणि आचल त्याच दिवशी तिच्या घरी परतली. तिला खूप सल्ला देऊन पाठवलं की बेटा, तू तुझ्या सासूची सेवा कर, तीही तुझी आई आहे. सोनालीला समजलं की तिच्या शब्दांचा परिणाम झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमचे मत कमेंट करून कळवा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा.